बघा, आता विमानातून उतरत आहोत आम्ही. सगळे यायला लागले ते एक एक पाठीमागनं.
तर ठेवायचं ते सगळं.
चाललंय थोडं.
व्ही I P आहे, व्ही I P
मज्जा आली
चेअर.
विमानातून उतरताना पण, बसताना पण.
V I P chair बघ.
धरत तो.
काय घेतो?
हे बघा, आराध्य आमचा कंटाळा नाही, मज्जा करत आले सगळेजण. पण काय तर बोल की.
काय करलाय?
हे विमानतळ बघ.
काय करायला म्हणतोय तो. आपल्या इकडचे भारतातले वाजलेत नऊ अडतीस आणि इथले वाजलेत सव्वा अकरा वाजलेत आता.
एकदाशी उतरलेलो आहे आपण आता बँकॉक मध्ये. आता बँकॉक सिटी उद्यापासून बघूया.
बँकॉक मध्ये आलो आहोत. उद्यापासून बँकॉक बघायला सुरुवात करायची.
विमानतळावरून आता विमानातून उतरून चाललोय घरला.
ट्वेंटी वन नंबरला आमच्या बॅगा आहेत, तिकडे चाललोय आता आम्ही उतरून. मस्त आहे बँकॉक. चला, आता इथं पाय ठेवलं की आपोआप जाते सगळं.
असा का म्हणतो?
फोटो काढायला व्हिडिओ करायला, व्हिडिओ पण करायला, फोटो पण काढायला.
तुम्ही टाकणार आहे नाही ना? बोलला का तुम्ही?
बोलाले की
ते फरशी पुसायची
सगळे दिसायला.
चलो आज बँकॉक
मशीन रे.
हा
ऐ, फरशी पुसायची मशीन.
बँकॉक का एअरपोर्ट है.
हा, फरशी पुसायची मशीन बघा इथं ऑटोमॅटिक फरशी पुसत चालली. हे बघा, आपोआप चाललंय. यावर आम्ही थांबलोय आता. मस्त आहे बघा. अथर्वचे पप्पा थांबलेत, बाकीचे सगळे थांबले तिथं. हा, आम्ही आलोय आता एअरपोर्ट वरती. एअरपोर्ट वरून चाललोय हॉटेलला चाललोय आता बँकॉकमध्ये. इथून पण एक किलोमीटर चालायला लागतंय. चालत सगळे चाललोय.
संपलंय सगळं चार्जिंग, नाहीतर मोबाईल माझा चार्जिंग संपलं.
इथे बघा गाड्या सुद्धा आहेत. आता सध्या सुरू नाही आहेत खरं. विमानात बसल्यामुळे कान गच्च झालेत. कान गच्च झाल्यासारखं वाटतात, कारण वरती गेल्यानंतर एकदम गार झालेलं, हात पाय वगैरे थंड झालेली.
हे बघा, आपोआप जातंय असं. त्याच्यावरून सुद्धा आम्ही चालत चाललोय. आता इथे साडे अकरा वाजलेत. हा,
एअरपोर्ट सगळे सारखे दिसते.
आता टीमला रात्रीचे वाजले तिथं साडेबारा. जेवायला न्यायला लागले तिथं. आल्याबरोबर गाईड दिले कंपनीनं. ते गाईड आम्हाला जेवायला नेत आहेत पहिल्यांदा. बॅटरीचं चार्जिंग संपत आलं याचं, चार टक्केच राहिले फक्त आता. मोबाईल कधीही बंद पडू शकतो.
खाली
होय, खाली पण तसंच आहे.
खाली पण तसंच आहे नाही, ते पण फिरत नव्हतं.
हे ब्रेक आहे की याला सोड येणार नाही मी, सोडलं पाहिजे. हो ती आणि दाखवायला पाहिजे तिथं खायला द्यायला खायला खायला जेवणा सोय केली तिने.
हम्म हम्म.
चला.